दर्शक हो नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे सन्मित्र गुरु मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव सर यांच्याशी. जाधव सर, आपला हा जो संवाद सुरू आहे मग यामध्ये आपल्या लक्षात येतं की ग्रामीण भागसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. मग ग्रामीण भागातून, शहरी भागातून जे युवा लेखक आहेत, मग या लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी, लेखनासाठी कोणकोणते उपक्रम राबवले गेले पाहिजेत असं आपल्याला वाटतं?
एक गोष्ट आपण प्रामुख्यानं मान्य करायला पाहिजे की साहित्य लेखनासाठी ज्या जी प्रतिभा असते ती प्रतिभा ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रमाणात आहे. म्हणजे कवी कविता असेल, कथा असेल, कादंबरी असेल, आत्मकथन असेल, तर या प्रत्येक वाङ्मयीन प्रवाह लिहिण्याची एक ताकद, त्याचा आवाका हा खेड्यातल्या मुलांकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
मोठे मोठे प्रश्न ते बघतात समोर,
अलीकडच्या काळात हेडाम नावाची एक कादंबरी लिहिली नागोवीरकर नावाच्या मुलानं. खूप चांगलं त्यानं ती कादंबरी लिहिली, आत्मकथेच्या अंगानं जाते. पण अशा अनेक साहित्यकर्ते आहेत की त्या लक्षणीय स्वरूपाच्या आहेत आणि त्या साहित्यकृती ह्या वाङ्मयीन प्रवाहामध्ये मैलाचा दगड ठरलेल्या आहेत. एवढ्या चांगल्या साहित्यकृती खेड्यामधून लिहिले गेल्या आहेत. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं, आपण लिहिलेलं हे योग्य आहे का की अयोग्य आहे हे त्या कवीला, लेखकाला माहीत होत नाही.
माहीत नसतं मला.
त्याच्यामुळे अनेक चांगल्या कवी लेखकाची प्रतिभा ही मातीत गेलेली आहे. तर त्याच्यासाठी खरं तर शशिकांत जाधव असतील, रवी सोनार असतील, अशा साहित्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसांनी साहित्य संमेलनाबरोबरच या नव्या कवी लेखकांसाठी कार्यशाळा घ्यायला पाहिजे की तुम्ही मुलं निवडली पाहिजेत की बाबा आता एक चार मुलं ही कविता चांगली लिहित आहेत,
हां, मुलं असेल, मुली असेल, कवी कवयित्री,
की बाबा ही चांगली कविता लिहिते, ह्याच्याकडे ही क्षमता आहे, तर त्याच्यासाठी म्हणून तुम्ही खास वेळ द्यायला पाहिजे. एखादा चांगला कवी आणून त्या चांगल्या कवी कवीचा आणि त्याचा एक त्याचा संवाद तुम्ही घडवून आणायला पाहिजे घडवून आणायला पाहिजे.
सुसंवाद घडवून आणला पाहिजे.
बाबा ह्याच्या कवितामध्ये काय उणीव आहे किंवा ह्याच्या कवितामध्ये काय बलस्थान आहे, ती त्याला काय विकसित करता येतात काय, किंवा त्याला एक चार आठ दिवस अवधी देऊन बाबा तू असंही लिहू शकतोय का, किंवा त्याच्याकडून आपण काही लिहून घेऊ शकतोय का.
हम्म. बरं स्थानं कोणते ते विचार.
जर असे प्रयोग झाले तर सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या साहित्यिकांची एक चळवळ उभी राहील. आणि ही जबाबदारी कोणीतरी स्वीकारायला पाहिजे. आपल्यात कसं झालं आहे की काही लेखक लिहितात, काही कथा लिहितात, काही विनोदी कथा लिहितात, काही कादंबरी लिहितात, पण आपल्यात संवाद नाही. आणि हा संवाद घडवून आणण्याचं काम आपल्यातल्या काही साहित्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या रवी सोनार, शशिकांत जाधव सारख्या माणसांनी हे करायलाच पाहिजे. जर त्यांनी आता केलं तर पुढच्या एका वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये एक चांगलं चित्र सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसेल.
ते नक्की पाहायला मिळेल.
आणि त्याच्यासाठी सर्वांनी या साहित्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसांना, भाषिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसांना, खरं तर मराठीला अभिजात दर्जा जो प्राप्त झाला त्याच्यामध्ये रवी सोनार असतील, शशिकांत जाधव असतील, या माणसांचं खूप मोठे योगदान आहे. कारण भाषिक चळवळ गतिमान करणं, ती समृद्ध करणं, कविता कथा कविता करणं, स्वतः हा कार्यक्रम उभा करणं, या माणसाचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्यांनी जर आणखीन केलं तर मराठी भाषा चळवळ तर गतिमान होईलच, मराठी भाषा पण समृद्ध होईल, पण त्याच्यापेक्षा सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या लिहिणाऱ्याची एक फौज तयार होईल.
तयार आहे. म्हणजे साहित्यिकांचा साहित्यिकांशी संवाद होणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या कार्यशाळा भरवणं आणि त्या माध्यमातून एक ज्यांची लेखनशैली चांगली त्या लेखनशैलीला अधिक वाव कसा मिळेल किंवा त्यात सुधारणा कशी होईल याविषयी उहापोह होऊन त्याच्यामध्ये बदल घडणं हे खूप महत्त्वाचं आहे.
होणं निर्माण करणं वाव खूप महत्त्वाचं आहे. किंवा अशा कवीच्या कविता त्याच्याकडून लिहून घेऊन चांगल्या नियतकालिकामधून छापून, म्हणजे चांगल्या समीक्षकापर्यंत जाणं, चांगल्या लेखकांपर्यंत जाणं, मोठ्या कवीपर्यंत जाणं ही सध्या काळाची गरज आहे.
गरज आहे.
म्हणजे मी जर ॲग्रोवनला लिहिलं नसतं, महाराष्ट्र टाइम्सला लिहिलं नसतं, सकाळला लिहिलं नसतं, तर वामन जाधव नावाचा माणूस प्रकाशात आलाच नसताना.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यासाठी आपला कवी लेखक हा बाहेर कसा मोठा होईल, त्याचं साहित्य बाहेर कसं जाईल, याची काळजी तुमच्यासारख्या संपादकाने, साहित्य चळवळीने काम करणाऱ्या माणसांनी घ्यायला हवी.
घ्यायला पाहिजे. म्हणजे खूप छान मुद्दा मांडला सर की चळवळ गतिमान करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीचा आपण प्रयत्न केला पाहिजे हा मुद्दा तुम्ही मांडला. धन्यवाद सर.